नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. कुंचेली जुनी, तालुका नायगाव येथे ढगफुटी व सतत तीन दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि नदी मन्याड नदीच्या पुरामुळे आणि बारुळ प्रकल्पाच्या पाण्यामुळे कुंचेली जुनी येथील हनुमान मंदिर पूर्ण पाण्यात बुडाले व पुरात अडकलेल्या पंच्याऐंशी नागरिकांना विशेष पथकाने, प्रशासनाने त्यांना सुखरूप बाहेर काढले. पण चौकशीसाठी पालकमंत्री गावात येणार म्हणून त्या गावी न जाता नवीन कुंचेली गावामधूनच दोन किलोमीटर अंतरावरून त्या गावची केली चौकशी आणि गावकरी झाले आक्रोश आणि चिखलातच उपोषणाला सुरुवात. प्रशासकीय अधिकारी उपोषणकर्त्याच्या भेटीला. नायगाव तालुक्यातील नरशीपासून जवळच असलेले कुंचेली जुनी येथे मन्याड नदीच्या काठावर वसलेले गाव एकोणीसशे त्र्याऐंशी साली पुनर्वसन झाले. पण नवीन कुंचेली हे गाव माळा रानावर असल्यामुळे गावाच्या दोन किलोमीटर चहूबाजूने पाण्याचे स्तोत्र नसल्यामुळे त्या गावातील नागरिक स्थलांतर होत नव्हते. पुन्हा एकोणीसशे एकोणनव्वदला पुराने पुन्हा गावाला वेढा दिला, तेव्हा पन्नास टक्के लोक घाबरले आणि नवीन गावामध्ये स्थलांतर होऊ लागले. पण पुन्हा दोन हजार वीस साली पुन्हा पूर परिस्थिती झाल्यामुळे पुन्हा नागरिक भयभीत होऊन पंच्याहत्तर टक्के नागरिक नवीन कुंचेली येथे स्थलांतरित झाले. पण आजपर्यंत गावात पिण्याचे पाणी, स्मशानभूमी, अनेक सुविधा नसल्यामुळे आज परिस्थितीत कुंचेली या गावात शंभर कुटुंबे व पाचशे लोकसंख्या गावात राहत आहे. पण नैसर्गिक संकट, कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे व ढगफुटीसारख्या पावसामुळे वरील क्षेत्रामध्ये बारुळ प्रकल्पाचे गेट उघडल्यामुळे आणि मन्याड नदीच्या पुरामुळे गावातील मारुती मंदिर पूर्ण पाण्याखाली गेले. तर गावाच्या चहूबाजूने पाण्याने वेढा दिल्यामुळे पाण्यात अडकलेल्या पंच्याऐंशी नागरिकांना विशेष पथकाने त्यांना सुखरूप बाहेर पाडले आणि त्या नागरिकाला प्रशासनाने विशेष पथकं बोलावून सुरक्षित बाहेर काढले. पण घराचे, शेताचे अतोनात नुकसान झाल्यामुळे नागरिकांना भेटून पूर परिस्थितीची पाहणी जिल्ह्याचे पालकमंत्री कुंचेली जुन्या जुनी गावाला भेट देण्याची वेळ तारीख ठरवली, पण जिथे नुकसान झाले त्या गावात न जाता नवीन कुंचेली येथे जाऊन दोन किलोमीटर अंतरावरच चौकशी करून वापस गेले. पालकमंत्री उदाहरणार्थ उंटावर बसून शेळ्या राखल्या तसे पालकमंत्री प्रशासन केल्यामुळे पीडित गावकरी आक्रोश करून गावातच चिखलातच उपोषणाला सुरुवात केली. प्रशासकीय अधिकाऱ्याला ही बाब कळताच त्या नुकसानग्रस्त पीडित नागरिकांचे उपोष उपोषणकर्त्याचे मन वळवण्यासाठी प्रशासकीय अधिकारी नायगावचे तहसीलदार गायकवाड मॅडम, उपविभागाधिकारी डोंबे मॅडम बिलोली, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, सह पोलीस निरीक्षक रामतीरथ, मंडलाधिकारी तलाठी या प्रशासनाने धावपळ करीत त्या गावी भेट घेऊन उपोषणकर्त्याची समजूत काढून सायंकाळी नागरिकांनी आंदोलन घे मागे घेतले. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी पंढरी पाटील डाकोरे, संगमेश्वर जिरगे, जीवन डाकोरे, मन्मथ जिरगे, रोहित शिंपाळे, शिवाजी बसवदे, साहेबराव शिंपाळे, दिनेश बसवदे, मंगेश जिरगे, अनिल शिंपाळे, सदाशिवराव होनराव, नागेश मोरचुंडे, कैलास जिरगे, शिवकुमार जिरगे, संभाजी पाटील बसवदे, संभाजी पाटील जिरगे, गणेश टोंपे, तुळशीराम इबिद्दार, रावसाहेब पाटील बसवदे, बालाजी मोरचोंडे, हरिओम बसवदे, ओम मोहम्मद सय्यद, प्रवीण डाकोरे, ओम ओटुले, नारायण टोंपे, गुणवंतराव डाकोरे, सुनील बसवदे, शंकरराव लालवंडे, आनंदराव बसवदे, ज्ञानेश्वर डाकोरे, गोविंद मोरचुंडे, मधुकर शिंपाळे, राम बसवदे, शिवा जोगदार, गजानन शिंपाळे, संतोष डाकोरे आणि शेकडो नागरिक या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आणि हा कार्यक्रम, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून कुंभकर्ण शासन प्रशासनाला जागे करावे आणि नेहमी माहिती मिळावी म्हणून चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.